मी त्याला सेट केलं.
अगदीच बऱ्याचशा महिला ज्या आहेत त्या मिड लाईफ नंतर करिअर स्विच करतात किंवा असं करिअर निवडतात की जिथे कमी प्रकारचे एफर्ट्स लागतील आणि आपल्याला फॅमिलीला वेळ देता येईल आणि स्वतःचं काहीतरी करता येईल. तुम्ही मात्र एक्झॅक्ट अपोजिट केलेलं दिसतंय. तर याचा विचार म्हणजे खूप प्लॅन करून केला होता की येस, मला हे करायचंच आहे म्हणून मी हे करते, की फॅमिलीला विश्वासात घेऊन मग तुम्ही याचा प्लॅन तयार केला?
नाही, तर तसं म्हटलं तर मी प्लॅन असा केला नव्हता. माझी मोठी मुलगी 2 वर्षाची होती त्यावेळी मी बिझनेस सुरू केला. तर त्यावेळी अगदी सुरू केला त्याच वेळी ती 2 वर्षाची होती, त्याच्यामुळे तेव्हापासून मला स्ट्रगल होतं की फॅमिली आणि हे बॅलन्स करणं. पण कसं होतं की एखादी गोष्ट मे बी तो माझा स्वभाव असेल, एखादी गोष्ट करायची म्हटली की मग ती करायचीच, त्याला 100% द्यायचं, ती गोष्ट करायची. आणि होतं म्हणजे ह्याच्यात मला बऱ्याचशा पॉझिटिव्ह गोष्टी होत्या, त्याच्यामुळे मग मी डेफिनेटली आजही मला खूप स्ट्रगल करावं लागतं जेव्हा तुम्हाला फॅमिली आणि बिझनेस, कुठल्याही महिलेला ते करावं लागतं. फॅमिली, बिझनेस, मुलं स्पेशली, घराची कामं किंवा घरातली कामं तुम्ही मॅनेज करू शकता, तुम्ही हेल्प त्याच्यासाठी घेऊ शकता. पण मुलं किंवा मुलांचे वेगवेगळ्या एज ग्रुपमध्ये वेगळ्या डिमांड असतात, तर त्याच्यासाठी तिथे आईच हवी असते. तर ते आणि हे बॅलन्स करणं थोडं डिफिकल्ट जातं. पण एकदा तुम्ही कुठलीही गोष्ट करायची ठरवली ना की तुम्ही ती डेफिनेटली करू शकता. जेव्हा हे सोडायचं नाही, हे करायचं. दुसरं गोष्ट अशी आहे की मी ह्याला माझं बेबीच समजते, कारण मी त्याला अगदी लहानापासून ग्रो केलंय. तर जसं मी मुलांना कुठली आई सोडू शकत नाही, तसं मी माझा बिझनेसही सोडू शकत नाही.
<laughs> पण हे घरचे एक्सेप्ट करतात? घरातली पूर्ण फॅमिली, मुलगी वगैरे आता कशी रिॲक्ट होते?
नाही, नाही, मुलं काही घरचे एक्सेप्ट करतात आणि आहे मुलांनाही कसे मुलांनी लहानपणीपासून पाहिले की हां बाबा तिचा तिचा एक बिझनेस आहे, आईचा बिझनेस आहे, आई ते करते. तर मुलंही सपोर्ट करतात, बाबा माझं ट्रेनिंग आहे आज किंवा आज हे, तर मॅनेज करतात मुलं घरातल्या गोष्टी, काही प्रॉब्लेम नाही.
अनेक महिला, जसं मी सुरुवातीला म्हटलं की अनेक महिलांना सुचत नाही आपण काय व्यवसाय करावा. तुमचा व्यवसाय हा बऱ्यापैकी युनिक आहे. अशा वेळेला जर इतर कुठल्या महिलांना अशा पद्धतीचे बिझनेस सुरू करायचे असतील, स्पेरुलिनाशी रिलेटेड अनेक प्रोडक्ट्स तयार करायचे असतील, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
डेफिनेटली बिझनेस तुम्ही स्पिरुलिनाचा करू शकता. जसं मी सांगितलं, मी ट्रेनिंग देतो, तर ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्ही आता जसं मी चॅलेंजेस एक्सेप्ट करून त्याच्यावर ओव्हरकम करून जे सोल्युशन्स काढलेत ते आम्ही ट्रेनिंगमध्ये शिकवतो. शिकवतानाच आम्ही म्हणतो की आम्ही ॲडव्हान्स आणि इकॉनॉमिक स्पिरुलिना फार्मिंग शिकवतो. तर एकतर तुम्ही स्पिरुलिनाचा बिझनेस उभा करू शकता, स्वतः प्रोडक्शन प्लांट, मॅन्युफॅक्चरिंग प्लांट उभा करू शकता, किंवा मग आम्ही बऱ्याच जणांना हाही ऑप्शन देतो की तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग दुसऱ्याच्या मॅन्युफॅक्चरिंगमधून स्पिरुलिना घेऊन त्याच्यापासून बाय प्रोडक्ट बनवून सेल करू शकता. तुम्ही आपापल्या एरियामध्ये आपलं मार्केट डेव्हलप करू शकता. आणि स्पिरुलिना एक अशी गोष्ट आहे ना, जसं मी सांगितलं की न्यूट्रिशनली फुल म्हणजे सफिशियंट गोष्ट आहे.
तर कॉस्मेटिक्स आणि फूडमध्ये तुम्ही नंबर ऑफ प्रोडक्ट स्पिरुलिनापासून बनवू शकता आणि त्याचे मिरॅक्युलस तुम्हाला रिझल्ट मिळणारच. म्हणजे फूडमध्येही बनवा तुम्ही किंवा कॉस्मेटिक्समध्ये बनवा, तर तिथे काही लिमिटेशन नाही. म्हणजे एखाद्या महिलेला करायचं आहे स्पिरुलिना ॲज अ इन्ग्रेडियंट घेऊन काही प्रोडक्ट बनवायचे आहेत किंवा स्वतः स्पिरुलिनाचा प्लांट करायचा आहे, तर डेफिनेटली ह्या गोष्टीसाठी ते जाऊ शकतात. आणि जसं मी 13पासून आजपर्यंत बघतीये, गेल्या 12 वर्षात इतका डिफरन्स झालाय आणि डेफिनेटली अजून काही वर्षांनी फूड सप्लिमेंटची रिक्वायर म्हणजे प्रत्येक घराघरात फूड सप्लिमेंट असणार आहेत, कारण त्याची गरज प्रत्येकाला.